Lok Sabha निवडणुकीनंतर राज्यात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. मात्र या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकला चलो रेचा नारा देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण मनसेची बैठक झाली, या मनसेच्या बैठकीनंतर मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी मनसे 200 ते 250 जागा हे लढवण्यास इच्छुक असल्याचं त्यांनी म्हटलं. मात्र या सगळ्यावरती मनसैनिकांचं मत काय हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत मनसेचे काही कार्यकर्ते सुद्धा आहेत. आपण पाहतोय आज Raj Thackeray यांचा वाढदिवस सुद्धा आहे, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही इकडे आलेलात. मात्र पाहतो लोकसभा निवडणूक झाली, आता विधानसभा येते, विधानसभेला 200 ते 250 जागा लढवण्यास इच्छुक असल्याचं म्हटलंय. वाटतं का मनसेने एकला चलो रेचा नारा दिला पाहिजे?
100% एकला चलोचा नारा द्यायला पाहिजे, कारण की आजच्या पोझिशनमध्ये कोणत्याच जे विरोधी पक्ष जे आहेत, चारही पक्ष यांची नीती एकदम असे म्हणजे हे आहेच नाही की आता एकच आपल्याला एकच हे मार्ग आहे की राजसाहेब ठाकरे नवनिर्माण सेना, बस. महाराष्ट्रात आपल्या नवनिर्माण सेनेच्या कमीत कमी 50-60 सीटा यायलाच पाहिजे विधानसभेला. आणि हे निर्णय साहेबांनी घेतला, हे एक खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. पुढच्या यंग पिढीसाठी महाराष्ट्र निर्माण सेना ही ठामपणे कार्य करत आहे.
नक्कीच आपण पाहतोय आणखी काही कार्यकर्ते त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत. काय वाटतं मनसेने एकला चलो रेचा नारा दिला पाहिजे का?
बरोबर आहे. आजची जे महाराष्ट्राची परिस्थिती पाहता, जे लोकसभेमध्ये भाजपचा दारुण पराभव झालेला आहे, आज लोकांनी दाखवून दिलेलं आहे. आज हे जे इलेक्शन जे लोकसभेचं आहे हे जनतेने हातात घेतलेलं आहे आणि जे मोठे मोठे राजकारणी आहे, पंतप्रधान साहेब असतील, त्यांना हे माहीत पडलेलं आहे की आता आपलं काही खरं नाही. या हिशोबानं साहेबांनी साथ दिली होती, पण आता परिस्थिती अशी आहे की साहेबाला असं वाटतं की आता लोकांना काहीतरी पाहिजे नवीन. त्या हिशोबानं साहेबांनी एकला चलो रेचा नारा दिलेला आहे. 200 225 जागा साहेब लढवतील असं साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे आणि साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय योग्य. आम्हाला तरी असं वाटते की साहेब अतिशय योग्य निर्णय घेतात आणि साहेबाच्या आदेशाप्रमाणे आम्ही सगळे मनसे सैनिक कार्य करत राहू.
नक्कीच तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सांगाल? या ठिकाणी पाहतो आपण,
साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे की 200 ते 250 सीट या विधानसभेच्या लढणार, या निर्णयाचं मी मनीष डांगे, जिल्हाध्यक्ष वाशिम, स्वागत करतो. तसेच आजची जी राजकीय परिस्थिती आहे ही अतिशय कठीण आहे आणि सगळ्यांचं लक्ष जे आहे ते फक्त साहेबाच्या भूमिकेवर आहे आणि साहेबांना मानणारा खूप मोठा वर्ग या महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आहे. त्यामुळे येणारी विधानसभा जी आहे ती साहेबाच्या आदेशानुसार सर्व ठिकाणी महाराष्ट्र सैनिक लढतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल? एकंदरीत मुद्दा असा आहे की या लोकसभेनंतर विधानसभा येत आहेत, 200 ते 250 जागा महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढवण्यासाठी इच्छुक आहे, तर मनसेने एकला चलो रेचा नारा द्यावा असं वाटतं का?
नक्कीच बरोबर आहे, कारण 250 नाही, 220, 250 नाही, 288 जागा पूर्ण लढवल्या पाहिजे त्यांनी. महाराष्ट्रामध्ये एवढी ताकद आहे की त्यांचे 100 ते 100च्या आसपास आमदार नक्कीच निवडून येऊ शकतात. 250चाच मुद्दा नाही आहे इथे, 288 जागा लढवल्या पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये भरभरून प्रतिसाद मनसेला आधीही मिळालेला आहे, आताही लोकसभेच्या इलेक्शनमध्ये मिळालेला आहे आणि समोरही मिळणारच आहे.
तर पाहतोय आपण काही महिला मनसैनिक सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बातचीत करणार आहोत. काल मनसेची बैठक झाली, या बैठकीमध्ये आपण पाहतोय मनसेने लोकसभेनंतर विधानसभेला जवळपास 200 ते 250 जागा लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं म्हटलं, तर विधानसभेला नक्कीच मनसेने एकला चलो रेचा नारा द्यावा असं वाटतं का?
कसं आहे, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा आज वाढदिवस आहे. आज या गोष्टी करायची वेळ नाही, तरी पण तुम्ही प्रश्न विचारलाय तर त्याचं उत्तर देणं मला अनिवार्य आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी तर आम्हाला त्या बैठकीमध्ये असा आदेश दिलेला आहे की सगळ्या जागा आपण लढवणार आहोत. मग तो त्यांचा कुठलाही आदेश असू दे, सर्व आम्ही महिला पुरुष त्या पद्धतीनेच हे हँडल करतो. परंतु याच्या पुढची त्यांची जी काही भूमिका असेल ती मला माहीत नाही. पण आत्ताची सध्याची भूमिका हीच आहे की सगळ्या जागा आम्ही सर्व सन्माननीय राजसाहेब ठाकरे मनसे एकटेच लढवणार आहोत.
नक्कीच तुम्ही काय सांगाल, काय वाटतं?
सन्माननीय राजसाहेबांचा आज वाढदिवस आहे, त्याबद्दल साहेबांना, आमच्या लाडक्या साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. आणि जे आमचे साहेब निर्णय घेतात ते आम्ही महाराष्ट्र सैनिक काटोकरपणाने पाळतो आणि जे साहेब आमचा आदेश देतात तेच आम्ही महाराष्ट्र सैनिक पाळतो.
नक्कीच तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल? नक्कीच इकडे सुद्धा अनेक मनसैनिक आहेत, त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. काय वाटतं, एकला चलो रेचा या विधानसभेला नारा दिला पाहिजे का मनसेने?
विधानसभेला नारा दिला पाहिजेच. आम्ही एकटेच लढणार आहे, आम्ही महाराष्ट्र सैनिक आहेत.
नक्कीच पाहतोय की सगळे आज खरं तर शुभेच्छा देण्यासाठी इकडे सगळे मनसैनिक आलेले आहेत. Raj Thackeray यांचा आज वाढदिवस आहे, आपण बऱ्याच मनसैनिकांशी सुद्धा इकडे संवाद साधतोय. खरं तर जो लोकसभेनंतरचा जो निकाल पाहिला तर राज्यामध्ये महाविकास आघाडीला विजय मिळवता आलेला आहे 30 जागांवरती, तर महायुतीला केवळ 17 जागांवरती विजय मिळवता आला. त्यामुळे या सगळ्यावरती आपण पाहतोय, याचा सारासार विचार केला असता मनसे कुठेतरी आता येत्या विधानसभेला एकला चलो रेचा नारा देणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. कारण काल मनसेच्या बैठकीनंतर मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी 200 ते 250 जागा लढवण्यास मनसे इच्छुक असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यामुळे या सगळ्यावरती मनसैनिकांचं मत काय होतं हे आपण जाणून घेतलं. मात्र तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, मनसेने खरंच या विधानसभेला एकला चलो रेचा नारा दिला पाहिजे का? याबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा.